कोल्हापुरातल्या जळलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाचं काम 31 ऑक्टोबर पर्यंत पूर्ण होणार म्हणून सांगितलं, पण आज तागत साधं छत पण बसून झालेलं नाही. अजूनपर्यंत कोल्हापुरात कुणाला माहित नाही केशवराव भोसले नेमकं जळले का जाळले गेले.
अहो, पोलिसांनी ती पण फाईल बंद केली आहे. म्हणजे राजकीय दबाव किती आहे बघा.
काय सांगालाय? या नाट्यगृहाच्या सुशोभीकरणासाठी 52 कोटी रुपयाची मंजुरी मिळाल्या, पण आज तागायत ते काम रखडले. कारण असली फालतू सांगायला की नाही, हे असलं लाकूड म्हण कोल्हापुरात आणि कोल्हापूरच्या आसपास अवेलेबलच नाही.
त्याच्यावरती जो पत्रा टाकला जाणार आहे की नाही, तो पण 2 महिने झाले यांना मिळेना झाला आणि इथे येईना झाला.
अजून एक घाण आगाऊपणा बघा. ह्यो गोल कसा छताच्या खाली आलाय की नाही, तसा या गोलाच्या बरोबर मधोमध छत आला. आणि या असल्या भ्रष्टाचाराला विरोध म्हणून येत्या 5 नोव्हेंबरला सगळ्यात मोठं आंदोलन इथं होणार आहे. आहे त्या अवस्थेत इथं प्रेक्षक बसले जाते नाही, समोर नाटक चालू राहणार. तरी कोल्हापूरकरांच्या आणि कोल्हापूरच्या क्रिएटर्स लोकांची आज आपल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला लई गरज नाही, तर काय होणार आहे माहितीये?
एक 10 वर्षानंतरची इथली स्थिती अशी असणार आहे की इथे एक मॉल असणार आहे आणि त्याच्या तिसऱ्या मजल्यावर एक 200 कपॅसिटीचं नाट्यगृह असेल, ज्याच्यात कलाकाराचं तोंड मारलं गेलं असणार आहे आणि खाली.